पोलीस मॅरेथॉन स्पर्धेत 3 तासात 10,000 लोकांना सायबर सुरक्षतेचा मंत्र. लातूरकरांसाठी सायबर सुरक्षा सजगतेचा संकल्प पूर्ण. एक पाऊल पुढे जाऊन पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचा लोकहिताचा उपक्रम यशस्वी. लातूर, दिनांक 30 मार्च. नियमित कामाच्या एक पाऊल पुढे जात लातूर पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी लोकहिताच्या हाती घेतलेला उपक्रम यशस्वी झाला असून अवघ्या 3 तासात 10,000 लोकांपर्यंत सायबर सुरक्षतेचा मंत्र पोहोचला असून आता लातूरकर सायबर सुरक्षेच्या बाबतीत सजग राहतील अशी आशा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी बाळगली आहे. लातूर पोलिसांनी या मॅरेथॉन स्पर्धेसाठी उत्तम नियोजन केले होते. स्पर्धकांसाठी फूड पॅकेट्स, एनर्जी ड्रिंक्स, पाण्याच्या बॉटल्स, केळी, वैद्यकीय पथक, फिजिओथेरपी पथक आणि रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्यात आली होती. झुंबा डान्स आणि शिवकालीन शस्त्र कौशल्यांचे सादरीकरण हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. या स्पर्धेसाठी 8,000 स्पर्धकांची उपस्थिती होती. स्पर्धेचे आयोजन लातूर पोलीस दलातर्फे करण्यात आले होते. या स्पर्धेचे सूत्रसंचलन मराठी कॉमेडी स्टार बालाजी सूळ यांनी केले, तर स्पर्धा यशस्वीतेसाठी पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, संजीवन मिरकले, गणेश कदम, सुधाकर देडे, दिलीप सागर, संतोष पाटील, नरवटे मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले आहे. सर, आज लातूर पोलीस मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झालेली आहे. ही स्पर्धेचं स्वरूप कसं होतं आणि किती वाजता सुरू झाली, कशा स्वरूपाची ही स्पर्धा संपन्न झाली?
बरोबर आहे. लातूर पोलीस मॅरेथॉन 2.0 एक धाव सायबर सुरक्षतेसाठी ही स्पर्धा आम्ही ऑर्गनाईज केली होती, ज्यामध्ये 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून मोर दॅन 8000 स्पर्धक येथे आले होते आणि त्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवले आहे. यामध्ये संकल्प हाच आहे की या प्रकल्पातून कुठेतरी सायबर साक्षरतेबाबत एक जनजागृती व्हावी, आपल्यावर कशा प्रकारे सायबर गुन्हे घडतात आणि घडल्यास कशाप्रकारे त्याला प्रतिबंध घालायला पाहिजे आणि पोलीस मदत कशाप्रकारे घ्यायला पाहिजे, अशा प्रकारचा एक संकल्प ठेवून ही आपण स्पर्धा ऑर्गनाईज केलेली आहे. आणि आज सकाळी मागच्या 3 तासामध्ये आम्ही रफली 10,000 लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत हा मेसेज घेऊन आणि नक्कीच याच्याने सायबर साक्षरता वाढणार आहे आणि कुठेतरी प्रतिबंध सायबर गुन्ह्यांवर बसणार आहे आणि पोलीस मदत कशाप्रकारे घेता येईल याची साक्षरता याच्यामध्ये वाढणार आहे.
सर, आज गुढीपाडवा आहे.
आज गुढीपाडवाचं औचित्य पण एक सौभाग्य आहे की या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात म्हणून हा संकल्प आम्ही राबवलेला आहे. गुढीपाडवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा आणि या नवीन वर्षामध्ये सायबर क्राईमवर कुठेतरी आळा बसेल याचं आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.